बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. कवठेमहांकाळच्या क्रिकेटपटूंनी राज्य जिंकले. बारा व चौदा वर्ष वयोगटात प्रथम क्रमांक. श्लोक व शौर्य माने यांच्या नेतृत्वाखाली कवठेमहांकाळचा डंका. नॅशनलसाठी थेट प्रवेश. राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेत कवठेमहांकाळ तालुक्याचे ऐतिहासिक यश. ढोलताशांच्या गजरात विजयी संघाचे स्वागत. कवठेमहांकाळचा अभिमान वाढला. लहान वय मोठी कामगिरी. कवठेमहांकाळचे दोन्ही संघ राज्यात अव्वल. कवठेमहांकाळ तालुक्याच्या क्रिकेट संघाचे राज्यस्तरीय स्पर्धेत दैदिप्यमान यश. बारा ते चौदा वर्ष वयोगटातील दोन्ही संघांना प्रथम क्रमांक. नॅशनल स्पर्धेसाठी पात्रता. गोंदिया येथे पार पडलेल्या राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेमध्ये कवठेमहांकाळ तालुक्याच्या बारा वर्ष व चौदा वर्ष वयोगटातील क्रिकेट संघांनी घवघवीत यश संपादन करत राज्यात प्रथम क्रमांक पटकावला. विशेष म्हणजे दोन्ही संघांनी आपल्या वयोगटात अव्वल स्थान मिळवत राष्ट्रीय नॅशनल स्पर्धेसाठी पात्रता मिळवली. ही तालुक्यासाठी अभिमानाची बाब ठरली आहे. बारा वर्ष वयोगटातील संघ कर्णधार शौर्य शंकर माने, शौर्य शंकर माने कर्णधार, समर्थ सचिन मुगलीकर, अरहान जावेद शेख, वरुण दाजी शिंदे, अर्णव आनंदा खोत, संकल्प मोहन खोत, राजयोग अनिल पाटील, स्नितिक अनंत अनिश चंदनशिवे. चौदा वर्ष वयोगटातील संघ कर्णधार श्लोक शंकर माने, श्लोक शंकर माने कर्णधार, दर्शराम गायकवाड, हर्षवर्धन हरीश वाघमारे, अर्णव अरविंद कापसे, ऋतुराज चंद्रकांत गायकवाड, साईराज अधिकराव शिंदे, वरद सचिन पवार, विनोद अरुण दळवी, ओम सचिन वाघमारे. चौदा वर्ष वयोगटातील संघाने कर्णधार श्लोक शंकर माने याच्या नेतृत्वाखाली उत्कृष्ट सांघिक खेळ दाखवत राज्यात प्रथम क्रमांक मिळवला, तर बारा वर्ष वयोगटातील संघाने कर्णधार शौर्य शंकर माने यांच्या नेतृत्वाखाली शानदार कामगिरी करत अव्वल स्थान पटकावले. ढोलताशांच्या गजरात जल्लोषात स्वागत. राज्यस्तरीय स्पर्धा पूर्ण करून काल हे विजयी संघ आपल्या मायगावी कवठेमहांकाळ येथे पोहोचताच ढोल ताशांच्या गजरात हारतुरे व फटाक्यांच्या आतिषबाजीचे बाजीने जंगी स्वागत करण्यात आले. या भव्य स्वागताचे नियोजन बाळासाहेब गुरव हायस्कूल कवठेमहांकाळ येथील सर्व शिक्षक वृंद तसेच संस्थेचे सर्वेसर्वा वैभवभाऊ गुरव यांनी केले. दहा दिवसाच्या स्पर्धेसाठी बाहेर गेलेल्या या विद्यार्थ्यांचे स्वागत त्यांच्या पालकांनी अत्यंत भावनिक वातावरणात केले. यावेळी गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांची उपस्थिती. या स्वागत समारंभाला रिपब्लिकन सेनेचे युवक जिल्हाध्यक्ष संतोष वानखडे, इरलेगावच्या सरपंच संजना आठवले, कामगार संघटनेचे सुनील खोत, विशाल करपे, माजी नगरसेवक लालासाहेब वाघमारे यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशिक्षकांचे मोलाचे योगदान. या यशामागे संघाला योग्य मार्गदर्शन करणाऱ्या प्रशिक्षकांचा मोठा वाटा आहे. Shubham Kore sir, doctor Shankardada Mane sir, Shantanu Kore sir, Savita Mane madam यांनी संघाला उत्कृष्ट कोचिंग देत खेळाडूंचे मनोबल वाढवले. दहा दिवस संघासोबत राहून संघाचे संपूर्ण संघाचे नियोजन, शिस्त, सराव व मानसिक तयारी त्यांनी उत्तम प्रकारे सांभाळली. तालुक्याला अभिमान. कवठेमहांकाळ तालुक्याच्या या युवा क्रिकेटपटूंनी राज्यस्तरावर मिळवलेले हे यश संपूर्ण तालुक्यासाठी अभिमानास्पद असून आगामी राष्ट्रीय स्पर्धेतही हे संघ निश्चितच यशाची नवी उंची गाठतील असा विश्वास सर्व स्तरातून व्यक्त होत आहे.
बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.